आयुष्यात आहे ना, कष्ट जर प्रामाणिक असतील तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही. आणि पिना फेकतो इकडं बाबू, पटकन दे. हो. आजच्या ऑर्डरचं बघा मी पॅकिंग केलेलं आहे बघा. बघा, अशी 5 रुपयाची पुडी असते, तर दुकानदाराला ती फक्त तुम्हाला सांगायचं 2.5 रुपयाला किंवा 3 रुपयाला द्यावी लागते. ओवा पण तसंच आहे बघा. असं प्रत्येक क्वांटिटी 50-60 प्रकारचं ह्यात हे असतात. अशा प्रकारे तुम्हाला सांगायचं 50-60 प्रकारचे हे असतात आयटम. मग ते पॅकिंग करून आपल्याला तुम्हाला सांगायचं, कोणी जर समजा असं 20 पट्ट्या, 30 पट्ट्या, 50 पट्ट्या अशा प्रकारच्या जर मागितल्या तर आपण ऑर्डरनुसार आपण देतो. तर तुम्हाला सांगायचं, आयुष्यात अडचणी किती पण येऊ देत, पण त्या अडचणीवर इतकं तुम्हाला सांगायचं असं म्हणजे कष्ट करायची तयारी ठेवायची. आता तुम्हाला सांगायचं, आमच्यात तुम्हाला सांगायचं व्हिडिओ काढायला माझ्या मिस्टरांना पण काम असतं. ते तुम्हाला सांगायचं संध्याकाळी 7-8ला, आता या 2 दिवस झाले येतात, तर मी तुम्हाला सांगायचं संध्याकाळी 7-8ला तुम्हाला सांगायचं शॉर्ट्स जे सोडायचे असतात ना, ते मी तुम्हाला सांगायचं 9-10च्या पुढे सगळं काम आवरून मी करत असते. सकाळी पण तुम्हाला सांगायचं त्यांना वेळ नसतो म्हणून सकाळी मी बरोबर 5:30ला गेली चालायला, तेव्हा तुम्हाला सांगायचं तिथं मी व्हिडिओ काढले. आणि तिथून तुम्हाला सांगायचं हे वर्कचं सगळं लोड तुम्हाला सांगायचं काम धुणं भांडी स्वयंपाक येऊन करून नंतर हे वर्कचं काम तुम्हाला सांगायचं करत राहिले. सकाळी मी पहाटे 5ला उठले बघा, तेव्हापासून आराम म्हणून नाही. म्हणजे असं तुम्हाला सांगायचं आपण कष्टच करत राहायचं. कष्ट केलं ना कुठं तर काही ना काहीतरी यश येत राहतं. त्यामुळं तिकडे घे ना. संयम ठेवायचा. संयम ठेवली ना खरंच स्वप्न पूर्ण होत असतात. आणि तुम्हाला सांगायचं, मी बघा कधीही तुम्हाला सांगायचं एका इन्कम बेसवर कधीच बसत नाही. आपल्याला तुम्हाला सांगायचं आपली जर स्वप्न पूर्ण करायचं असेल ना तर तुम्हाला सांगायचं एक्स्ट्रा इन्कमच्या मागं नेहमी लागायचं, कष्ट करायची तयारी ठेवायची. तो वरचा आहे तो कुठेतरी यश देतच असतो. त्यामुळे तुम्हाला सांगायचं कष्ट प्रामाणिक असतील तर त्याचं फळ ही योग्यच भेटत असतं. मी आजपर्यंत तुम्हाला सांगायचं कोणतंही स्वप्न बघताना कधीही माझ्या नातेवाईकांना, मग पप्पांना, मम्मीला किंवा तुम्हाला सांगायचं माझ्या मिस्टरांना कधीच काही नाही मागितलेलं. मी मागते कोणाला, हट्ट कोणापुढे करते तर माझ्या तुम्हाला सांगच्या आमची माहेरची माझी मायाका देवी आहे, तिला नेहमी मी कोणतंही स्वप्न माझ्या मनातून तिला म्हणते, मला म्हणजे हे करायची इच्छा आहे, ते करायचं, तर तुम्हाला सांगायचं मी कष्ट करत राहते आणि तुम्हाला सांगायचं देव त्यात यश देतो.
अशा प्रकारे मी तुम्हाला सांगायचं नेहमी स्वप्न पाहिलेत आणि ते तुम्हाला सांगायचं सत्यात उतरवले. मला त्यात भरपूर त्रास झाला. कधी कधी तुम्हाला सांगायचं असं तुम्हाला सांगायचं धंदा आत आला, कधी कधी तुम्हाला सांगायचं मला रेंटला सुद्धा पैसे भरायला भेटले नाही. कधी कधी तुम्हाला सांगायचं घरात किराणा वगैरे आणताना सुद्धा माझं भरपूर वेळा हाल झाले, पण मी त्यातही नमली नाही, कधीच मी नमली नाही. आणि तुम्हाला सांगायचं पिल्लूला सुद्धा तुम्हाला सांगायचं कधी कधी मला असं काही घेताना लवकर लवकर नाही भेटत, पण माझं कष्ट केलं की मला आज नाही भेटणार उद्या भेटणार, पण परवा तर भेटणार, असे तुम्हाला सांगायचं मी करतच राहते, त्यामुळं भेटत राहतं. स्वप्न मोठी बाळगा, स्वप्न मोठी बाळगली तर तुमची स्वप्न सत्यात उतरतील, हा माझा विश्वास आहे. आणि जर तुम्हाला सांगायचं माझे विचार आवडले असतील तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. कष्ट करा, कष्टाला तुमच्याही यश येवो अशी देवचरणी प्रार्थना. आणि भरपूर तुम्हाला सांगायचं सगळेजण माझे व्हिडिओ बघतायत त्याबद्दल thank you all of you आणि बाय.